नमस्कार, सविता किचन क्वीनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण हॉटेल स्टाईल लसूणी मेथी बघणार आहोत. ही चवीला अप्रतिम लागते. त्यासाठी इथे मी भाजलेले 2 चमचे शेंगादाणे, 2 चमचे डाळवं आणि 2 चमचे तीळ घेतलेले आहेत. तीळ देखील भाजून घेतलेले आहेत. ते आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून याचा असं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि थोडासा लसण घालायचा आहे. इथे मी लसण बारीक करून घातलेला आहे, तुम्ही सबंध घातला तरीही चालेल. आणि मेथी घालत आहे. मेथी प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि नंतर थोडीशी चिरून घालायची आहे. मेथीमध्ये पाणी राहू द्यायचे नाही, ही आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे. बस, आपली मेथी इथे परतून झालेली आहे. ती एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. लसुणी मेथीमध्ये आपण जे डाळ व शेंगादाणे, तीळ घातलेले आहे, डाळव्याच्या ऐवजी तुम्ही बेसन भाजून घातलं तरीही चालेल. बेसनाने सुद्धा खूप छान चव येते. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालत आहे. तेल थोडेसे जास्तच घालायचे आहे. अर्धा चमचा जिरे आणि भरपूर लसणाचे तुकडे घालायचे आहेत. लसण हा तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तो आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. यामध्येच सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहेत, 2 ते 3 आपल्या आवडीनुसार घालायच्या आहेत. कांदा परतत आल्यानंतर एक मोठा टोमॅटो इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला याबरोबरच परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो परतल्यानंतर यामध्ये आपण काही सुके मसाले घालणार आहोत. त्यासाठी इथे मी एक छोटा चमचा हळद घालत आहे, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा इथे मी गरम मसाला घालत आहे. तो छानपैकी परतून घ्यायचा आहे कांदा टोमॅटोबरोबर. गॅसची फ्लेम ही लहानच ठेवायची आहे आणि थोडंसं तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण शेंगादाणे, तीळ आणि डाळवं यांचं वाटण तयार केलेलं आहे, ते यामध्ये घालायचं आहे. ते सुद्धा यासोबत आपण थोडंसं परतून घेऊयात. या वाटणामुळे भाजीला मस्तपैकी तेल सुटेल. हे वाटणसुद्धा आपल्याला तेल सुटेपर्यंतच परतून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये परतलेली मेथी घालून घ्यायची आहे. मेथी ही मस्त मिक्स करून घ्यायची आहे.
एवढी तयार झालेली मेथी तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकता. त्यानंतर यामध्ये थोडेसे पाणी घालायचे आहे आणि मसाले आणि मेथी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. या भाजीमध्ये पाणी हे जास्त नसते, अगदी थोडेसेच असते. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून याला शिजू द्यायचं आहे. यामध्ये मी थोडंसं अजून पाणी घालत आहे. लहान गॅसवर ही भाजी आपल्याला 5 मिनिटे शिजून घ्यायची आहे. इथे आपली झणझणीत चमचमीत अशी lahsuni methi तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून पहा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.